नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Agricoss Prashant, जय भगवान कृषी सेवा केंद्र. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहे आपल्या भागामध्ये कांदा लागवड भरपूर प्रमाणात होते. तर यासाठी कांदा लागवडमध्ये आता आपण पाहत आहे ढगाळ वातावरण सतत बदलते वातावरणामुळे आता धुके पडते. त्या धुक्यामध्ये आपल्या कांद्याला पीळ व करप्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या संख्येने आहे. तर यासाठी मी आज तुम्हाला एक बेस्ट असे कॉम्बिनेशन सांगणार आहे, जेणेकरून करप्या व पीळ आपला कांद्यावरती राहणार नाही व आपला माल हा कांद्याचा एक्सपोर्ट करण्यासाठी बेस्ट क्वालिटीमध्ये निघेल. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम घ्यायचे आहे टाटा कंपनीचे मास्टर गोल्ड. हे आपल्याला करप्यासाठी घ्यायचे आहे. याचे प्रमाण आपल्याला प्रति पंपासाठी 50 ग्रॅम घ्यायचे आहे, जेणेकरून आपला करप्या हा राहणार नाही. त्यानंतर आपल्याला कीटकनाशकमध्ये टाटाचे जस्म सुपर घ्यायचे आहे. हे प्रतिपंपासाठी 30 मिली असे प्रमाण घ्यायचे आहे, जेणेकरून पीळ वगैरे आपल्या कांद्यावरती राहणार नाही व होपा बी राहणार नाही. अजून एक आपल्याला कीटकनाशक हे एक सिजेंटाचे घ्यायचे आहे, जेणेकरून कराटे, की जेणेकरून पीळ व आपल्या होपावरती चांगला प्रादुर्भाव याचा आपल्याला दिसेल. तर यानंतर आपल्याला टॉनिकमध्ये घ्यायचे आहे टाटा कंपनीचे सरप्लस, जेणेकरून कांद्याची ग्रोथ वगैरे एकदम बेस्टमध्ये होईल व आपला पिवळसपणा हा कांद्याचा पूर्णपणे हे जाईल. व यामध्ये तुम्ही अजून विद्रव्य खत म्हणजे आपण 19 19 सुद्धा वापरू शकता. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.